सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या panchvati परिसरातून धक्कादायक पण दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. पावसामुळे गोदाघाट परिसरामध्ये पाण्याची पातळी अचानक वाढली आणि त्यामध्ये 5 भाविक मंदिरात अडकले. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी जीवाची पर्वा न करता हे सर्व भाविक सुखरूप बाहेर काढलेत. प्रभू श्रीरामांच्या पावनभूमी panchvati मध्ये नेहमीप्रमाणेच भाविकांची गर्दी होती, पण मुसळधार पावसामुळे गंगापूर धरणातून सुरू झालेला पाण्याचा विसर्ग हा गोदाघाट परिसरात धोक्याची घंटा ठरला. कार्तिक जाधव, निखिल अहिरे, अक्षय लोट, राहुल तिडके आणि सुनील कसोटे हे 5 भाविक टाळकोटेश्वर मंदिरामध्ये पूजेसाठी गेलेले होते, परंतु पाण्याची पातळी अचानक वाढल्यानं हे सर्वजण मंदिरात अडकले. सदर माहिती नागरिकांनी अग्निशमन दलाला दिल्यानंतर बंब क्रमांक अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. लाईफ रिंग आणि दोराच्या सहाय्यानं हे सर्व भाविक सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहेत. या थरारक बचाव प्रक्रियेमध्ये प्रभारी केंद्र प्रमुख संजय कानडे, वाहनचालक BV Kakade, leading fireman PP Borse, DP Patil, Ganesh Rakibe, Siddhant Gotis, Rishikesh Jadhav, Rishikesh Khatale यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. दरम्यान पावसामुळे गंगापूर धरणातून वेळोवेळी विसर्ग सुरू आहे. रामतीर्थावरील गोदाघाट परिसरात पाण्याची पातळी वाढतच आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक, भाविक आणि पर्यटकांनी पाण्याजवळ जाऊ नये, विशेषतः मुलांची काळजी घ्यावी असं आवाहन अग्निशमन दलानं केलं आहे. अग्निशमन दलाच्या धाडसी कामगिरीमुळे पाचही भाविकांचा जीव वाचलाय. पावसाळ्यात नद्यांच्या काठावर फिरताना आता नागरिकांनी विशेष सतर्क राहण्याची गरज आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.